नमस्कार मंडळी, Jayshree Marathi रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपल्या रेसिपीमध्ये छान मुंबईचं फेमस वडापावची रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करते. त्यासोबतच त्याच्यासोबतची लाल चटणी, ग्रीन चटणी याची रेसिपीसुद्धा तुमच्यासोबत शेअर करते. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. चला तर जास्त वेळ न करता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर एका भांड्यामध्ये इथं मी 2 मोठ्या वाटी बेसन टाकून घेतलं. त्यामध्ये अर्धा चम्मच हल्दी पावडर, चवीप्रमाणे मीठ, बेकिंग सोडा अगदी चिमूटभर आणि अर्धा चम्मच ओवा टाकून घेतला. ओवा थोडा हाताने मॅश करून टाकायचा, जेणेकरून त्याचा स्मेल आणि चव अगदी छान उतरते. त्यानंतर 1 ग्लास पूर्ण पाणी टाकून छान बॅटर बनवून घ्यायचं. पाणी एकच वेळेस टाकायचं नाही, तर थोडं थोडं करून टाकायचं. इथं मला पूर्ण 1 ग्लास पाणी लागलं होतं. बॅटर हे आपल्याला जास्त सैलसर नाही तर जास्त घट्ट पण बनवायचं नाही, असं मध्यम असं आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं. थिकनेस मी तुम्हाला दाखवत आहे, इतपत आपल्याला थिकनेस याची ठेवायची आहे. त्यानंतर आपण एक ठेचा बनवून घेऊया, जो की बटाट्याच्या भाजीसाठी लागते. तर इथं सर्वात पहिले मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या टाकून घेतल्या आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या टाकून घेतल्या. हिरवी मिरची तुम्ही तिखट किती खाता त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. पाणी न टाकता छान ठेचा बनवून घेतला. यामधला आपल्याला 2 चम्मच ठेचा काढून ठेवायचा. तुम्ही तिखट कमी खाता असाल तर 1 चम्मच काढून ठेवला तरी चालते. इथं मी तिखटवाली हिरवी मिरची यूज केलेली आहे, तुम्ही कमी तिखटवाली यूज करू शकता. तर इथं छान 2 चम्मच मी ठेचा काढून ठेवते. हा आपल्याला बटाट्याच्या भाजीसाठी यूज करायचा आहे. नंतर त्याच भांड्यामध्ये थोडेसे अजून 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या, पुदिना टाकून घ्यायचा खूप सारा, कोथिंबीर टाकून घ्यायची, 1 चम्मच जिरं टाकून घ्यायचं, चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं. यामध्ये मी हिरवी मिरची परत टाकली नाही आहे, एकच वेळेस मी 5 ते 6 यूज केलेले आहेत. त्यानंतर थोडीशी शेव टाकून घ्यायची. शेव टाकल्याच्याने चटणीला छान एकसारखं थिकनेस राहते. आणि त्यानंतर 1 कप पाणी टाकून घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्याला छान बारीक वाटण करून घ्यायचं. अगदी छान बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची. तर अगदी छान अशी चटणी आपली तयार आहे. तुम्हाला जर जास्त वेळ ठेवायची असेल तर चटणीमध्ये थोडेसे बर्फाचे स्लाइस टाका, जेणेकरून ग्रीन कलर जसाच्या तसाच राहते, जास्त वेळपर्यंत टिकून राहते. तर त्यानंतर बटाटे इथं मी शिजवून घेतलेले आहेत. तर 7 ते 8 बटाटे मी इथं कुकरला छान शिजवून घेतलेले आहेत. साल काढून मॅशरच्या सहाय्याने छान मॅश करून घ्यायचे.
तर इथे मी छान बटाटे मॅश करून घेतले. त्यानंतर एक कढई ठेवायची. कढईमध्ये 1 चम्मच तेल टाकून घ्यायचं. बटाट्याच्या भाजीला जास्त तेल टाकण्याची आवश्यकता नाही, छोटा 1 चम्मच तेल टाकून घ्यायचं. त्यानंतर अर्धा चम्मच मोहरी टाकून घ्यायची, अर्धा चम्मच जिरं टाकून घ्यायचं आणि जो आपण ठेचा बनवून ठेवला तो टाकून घ्यायचा. 1 मिनटं छान ठेचा परतवून घ्यायचा. ठेचा कच्चा असल्यामुळे अर्धा मिनटं तरी परतवून घ्यायचा. त्यानंतर कढीपत्त्याचे पानं टाकायचे 4 ते 5, अर्धा चम्मच हल्दी पावडर टाकून घ्यायचं. त्यानंतर आपण जो बटाटा मॅश करून घेतला तो टाकून घ्यायचा आणि ही बटाट्याची भाजी 1 ते 2 मिनटं छान मिक्स करून घ्यायची. चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आणि भाजी छान मिक्स करून घ्यायची. भाजी जास्त वेळ शिजवायची आवश्यकता नाही आपल्याला, कारण आपण बटाटे शिजवून घेतलेले आहेत. तर फक्त 2 ते 3 मिनटं भाजी आपल्याला छान मिक्स करून घ्यायची. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि भाजी आपल्याला ही पूर्ण थंड करून घ्यायची. आपलं बटाट्याचं सारण तयार आहे. हे सारण एका प्लेटमध्ये काढून आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचं. त्यानंतरच आपल्याला हे यूज करायचं आहे. गरम गरम आपल्याला याला यूज करायचं नाही. त्यानंतर एका कढईमध्ये तेल तापून ठेवलेलं आहे. जे आपण बेसनाचं सारण बनवून ठेवलं होतं, बॅटर बनवून ठेवलं होतं, त्याच्या आपल्याला अगदी छान लाल चटणीसाठी अगदी पातळ पातळ असे भजे टाकून घ्यायचे. गॅसचा फ्लेम हाय ठेवायचा. लालसर होईपर्यंत आपल्याला हे भजे परतून घ्यायचे. यामध्ये कांदा वगैरे काहीच टाकलेला नाही, फक्त साधे आपल्या बेसनचे भजे बनवून घ्यायचे आपल्याला. जे की आपले लाल चटणी येते वडापावसोबत, तशी लाल चटणी बनवण्यासाठी आपल्याला हे भजे काढून घ्यायचे आहे. तर भजे छान लालसर तर होईपर्यंत मी तळून घेतले आणि एका प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायचे. त्यानंतर झाऱ्यामध्ये आपल्याला 2 गाठी मी इथे लसणाचे घेतले होते, थोडेसे शिलून घेतले होते, जास्त शिलायचे नाही. आणि लसण तळताना थोडा तेला आत बाहेर आत बाहेर करून ते लसण तळून घ्यायचा. एकच वेळेस तेलामध्ये ठेवायचं नाही, कारण लसूण कधी कधी फुटते सुद्धा, फुटण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे थोडंसं आत बाहेर आत बाहेर करून आपल्याला अर्धा मिनटं लसूण तळून घ्यायचा. जास्त वेळ तळण्याची आवश्यकता नाही, एक 10 सेकंद तळून घेतला तरी चालते. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे भजे आणि लसूण तळून घेतला तो एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचा. त्यामध्ये 1 चम्मच जिरं टाकून घ्यायचं, थोडंसं अगदी मीठ टाकून घ्यायचं आणि 2 चम्मच काश्मीरी लाल मिरची पावडर यूज करत आहे मी इथं. 2 चम्मच काश्मीरी लाल मिरची पावडर टाकून घ्यायची. काश्मीरी लाल मिरची पावडर नसेल तर तुमच्याकडे ठेवणीतली जी लाल मिरची पावडर आहे ती टाकली तरी चालते. त्यानंतर अगदी बारीक नाही तर असं थोडंसं जाडसर आपल्याला ही चटणी तयार करून घ्यायची.
मिक्सरला छान थोडंसं फिरवून घ्यायचे, जास्त बारीक करायचे नाही तर जास्त जाडी पण ठेवायची नाही. त्यानंतर सारण आपलं पूर्ण बटाट्याचं थंड झालेलं आहे, तर छोटे छोटे आपल्याला याचे गोळे बनवून घ्यायचे. साईज याची जास्त मोठी नाही तर जास्त छोटी ठेवायची नाही, मध्यम ठेवायची. इतपत साईज छान आहे. तर अशा पद्धतीने मी सर्व बटाट्याचे गोळे बनवून घेत आहे. तुम्ही याचा गोलसुद्धा बनवू शकता. मी थोडासा चापट बनवत आहे, जेणेकरून बटाटा वडा अगदी छान होते आणि पावमध्ये व्यवस्थितशीर बसते, त्यामुळे मी थोडासा चापट बनवून घेत आहे. तुम्हाला आवडत असेल तुम्ही गोलसुद्धा याचा बनवू शकता. त्यानंतर सारणमध्ये डीप करायचं आणि गरम गरम तेलामध्ये आपल्याला हा बटाटा वडा सोडून घ्यायचा. तुम्हाला जर हाताने जमत नसेल तर तुम्ही हे चम्मचने टाकले तरी चालते, कारण कधी कधी कोणाला हाताने जमत नाही. हाताने जर जमत नसेल तर चम्मचने टाकलं तरी चालते, कारण हाताने टाकताना कधी कधी आपल्या बटाट्याचं सारण बाहेर पडते. तर तुम्हाला प्रॅक्टिस नसेल तर तुम्ही चम्मचने टाकलं तरी चालते. तर असं छान डीप करायचं आणि सोडून घ्यायचं तेलामध्ये. एका वेळेस जितके आपल्याला बसतील तितकेच टाकून घ्यायचे, जास्त टाकायचे नाही. गॅसचा फ्लेम हाय ठेवायचा, लो गॅसवर तळायचे नाही, नाहीतर पकोडा अगदी तेल पकडते. तेल पकडू नये म्हणून ही खास ट्रिक आहे तुमच्यासाठी की जेव्हाही आपल्याला हे पकोडे तळायचे असते तेव्हा गॅसचा फ्लेम अगदी हाय ठेवायचा आणि छान कडकडीत तेल आपलं तापलेलं पाहिजे. तर 1 मिनटं आपल्याला 1 ते 1.5 मिनटंच फक्त तळण्याची आवश्यकता आहे, कारण याची कोटिंग जास्त जाडी नाही ठेवलेली आपण. तर 1 ते 1.5 मिनटं छान आपल्याला लालसर होईपर्यंत तळून घ्यायचे. सारण जर आपण अगदी योग्य पद्धतीने भिजवलं किंवा मिक्स केलं तर अगदी योग्य पद्धतीने आपले पकोडे छान तयार होतात. आपल्याला जास्त वेळ लागत नाही तळण्यासाठी. तर इथे 1 ते 1.5 मिनटं मी छान तळून घेतले. लालसर रंग येईपर्यंत आपल्याला ह्या तळून घ्यायचे आहेत. गॅसचा फ्लेम कुठेही कमी करायचा नाही, हाय गॅसवरच आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत, जेणेकरून पकोडे तेल पकडणार नाही. तर माझी इथे एक बॅच तळून झालेली आहे. एक वेळेस 5 बसले माझे तरी इथे मी 5च टाकून घेते, जास्त टाकायचे नाही. तशाच पद्धतीने बाकीचे सुद्धा मी टाकून घेत आहे. एवढ्या साहित्यात माझे कमीत कमी 7 ते 8 जणांचे ब्रेड पकोडा पोटभरीचे खाऊन झाले होते. तुमच्याकडे किती मेंबर आहेत तर त्या पद्धतीने तुम्ही याचं साहित्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तशाच पद्धतीने बाकीचे सुद्धा पकोडे मी टाकून घेत आहे.
छान दुसरेसुद्धा परतन मी छान तळून घेतलं लालसर होईपर्यंत. इथं आपले पकोडे छान तळून झालेले आहे. त्यानंतर आपण वडापाव बनवायला सुरुवात करूया. तर इथं मी पाव घेतले आहे, जे आपण वडापावला यूज करतो ते, किंवा तुम्हाला ते नाही भेटले तर तुम्ही पावभाजीचे पाव जे असतात ते जरी यूज केले तरी चालते. हे पाव आपल्याला मधातून चाकूच्या सहाय्याने कट करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने छान कट करून घ्यायचे. त्यानंतर एक साईडनं आपण जी ग्रीन चटणी बनवून ठेवली ती लावून घ्यायची. त्यावर बनवलेला पकोडा ठेवून घ्यायचा आणि वरतून जी आपण लाल चटणी बनवून ठेवली ती सुद्धा टाकून घ्यायची. ही लाल चटणी कमीत कमी 15 दिवस जशीच्या तशीच राहते. 15 दिवस ही चटणी खराब होत नाही. आणि भाजी वगैरे जरी खायचा कंटाळा आला तर तेव्हासुद्धा तुम्ही छान पटकन खाऊ शकता. 15 दिवस ही चटणी जशीच्या तशी राहते, त्यामुळे टेस्टलासुद्धा खूप छान लागते. तशाच पद्धतीने दुसरासुद्धा बनवून घेते. ग्रीन चटणी, लाल चटणी छान लावून घ्यायची आणि बनवलेला पकोडा आपल्याला यामध्ये ठेवून घ्यायचा. असा चापट साईजमध्ये बनवला जेणेकरून ब्रेडमध्ये बसायला छान होते. जर गोल साईजचा बनवला तर थोडा प्रेस करायला लागते, नंतर आपला छानमध्ये पावमध्ये बसते. त्यानंतर एका तव्याला छान बटर लावून घ्यायचं. बटर नसेल तर तेल लावलं तरी चालते. बनवलेला वडापाव यावर ठेवून घ्यायचा. जास्त वेळ आपल्याला भाजायचा नाही, एक 10 ते 20 सेकंदच आपल्याला यावर भाजून घ्यायचा. वरतून सुद्धा थोडंसं बटर लावून घ्यायचं. दोन्ही साईडनं छान आपल्याला एक 10-10 सेकंद भाजून घ्यायचा. छान असा गरमागरम वडापाव आपला तयार आहे. तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. पावसाळ्यामध्ये बाहेरचं खाणं अगदी टाळलं पाहिजे, कारण बाहेरचं खाणं आपल्या शरीरासाठी सुद्धा चांगलं नसते. त्यामुळे अगदी हेल्दी चांगल्या तेलामध्ये आपण घरी छान पद्धतीने बनवू शकतो आणि खूप कमी वेळामध्ये छान आपला वडापाव तयार आहे. बच्चा पार्टीने खूप एन्जॉय केला होता, कारण त्यांची डिमांड होती आज की वडापाव खायची, तर मुलांना दिला आणि मुलांनीसुद्धा खूप एन्जॉय केला. तुम्हीसुद्धा ही रेसिपी एकदा तरी नक्की ट्राय करा आणि तुमच्या घरच्यांनासुद्धा असंच खुश करा. भेटते अशाच एक नवीन रेसिपीसोबत.